काय न काढलं नाही तुला काढलं वा?
एक मिनिट थोडीशी शांतता ठेवता का?
थांबा थांबा.
थोडीशी शांतता ठेवा. तर मित्रांनो नमस्कार, मी Sarpmitra kalpesh salunke. एक खिरोदा गावातील कॉल होता आज संध्याकाळचा टाईम आहे. आपल्या चिनालगाववरून तीन किलोमीटर अंतरावरती खिरोदा गाव, या साईडला होता साप. इकडला लोक इकडे साप होता मित्रांनो. आणि हे राहती वस्ती आहे, धामण साप आहे मित्रांनो. उन्हाळ्याच्या दिवसात यांना पाण्याचा भरपूर गरज पडते, त्यामुळे हे साप पाण्याच्या आणि शिकारच्या भक्षामध्ये असे आपल्या मानववस्तीत येऊन जातात आणि आढळतात आणि बरेच लोक यांना घाबरतात. आता हा पूर्ण बिनविषारी साप आहे मित्रांनो. याचं नाव आहे इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक, मराठीमध्ये धामण. कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये घोडा पछाड पण ओळखला जातो हा साप. तर मित्रांनो हा साप अतिशय गरीब राहतो आणि शेतकऱ्याचा खूप मित्र, कारण की शेत शेतात असणं याचं भरपूर काम आहे मित्रांनो. हा आपल्या शेतात जे नुकसान होतं, उंदीर वगैरे जे की कीटक जे आपल्या शेतीचं नुकसान करतात त्यांना खाण्याचं काम करतो, त्यामुळे हा शेतकऱ्याचा मित्र आहे. याची जे लांबी आहे मित्रांनो ते दहा फुटापर्यंत, दहा अकरा फुटापर्यंत येते. आता याची सरासरी लांबी असू शकते सात फुटापर्यंत. तर अजून हा साप अजून वाढणार आहे, तीन ते साडेतीन फूट अजूनही हा लांबी वाढू शकतो. अतिशय चपट असतो. याला घोडा पछाड यासाठी म्हणतात. घोडा पछाड नाव सुद्धा आहे की हा घोड्याच्या स्पीडने सुद्धा पळ पडतो. आता इथून कधी मी सोडला तर इतक्या स्पीडमध्ये निघून हा साप की कोणाला दिसणार पण नाही डोळ्याने. अतिशय गरीब साप आहे आणि पूर्ण बिनविषारी आहे. हा साप जरी चावला मित्रांनो तरी घाबरायचं कारण नाही, फक्त हॉस्पिटलला जायचं, जिथे बाईट झाला तिथे हे जखम धुवून घ्यायची डेटॉल वगैरेने. मोठी जखम असली, मोठा म्हणजे जोरात बाईट केला असलं तर ड्रेसिंग वगैरे करून घ्यायची आणि एक टीडीचं इंजेक्शन घेऊन घ्यायचं. बाकी कोणते अँटीव्हेनम वगैरे लावायची कोण कोणतीच गरज नाही मित्रांनो. आणि बाबा मांत्रिक तांत्रिक मंदिरातकडे तू मुळीच जायचं नाही. हा साप चावलेला असो की कोबरा असो की घोणस असो मित्रांनो, साप कोणताही चाव फक्त हॉस्पिटलचा सहारा घ्या. जसं आता मी याची माहिती देतो आहे, नाही हॉस्पिटलमध्ये जायचं असलं तर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पण समजा डॉक्टरांना पण नाही समजत नाही की याला कोणता साप चावलाय काय चावलाय, तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा. सर्पमित्र येऊन संजय टिक मार्क आहे मित्रांनो, तर टिक मार्क पाहून तुम्हाला सांगू शकतो. एक्सपर्ट सर्पमित्र लागतो त्यासाठी की हा कोणत्या जातीचा साप या व्यक्तीला चावला आहे आणि ट्रीटमेंट कशी घ्यायची. तर कातवरती साप आहे मित्रांनो, कात सोडतोय, कात सोडेल आता, धीरे धीरे कातवरती येतोय. याची ओळख तुम्ही बघू शकता. याचं तोंड जे आहे मित्रांनो अतिशय बारीक असतं. याचं तोंड जे मित्रांनो अतिशय बारीक असतं आणि तोंडाचा जो मागचा भाग आहे मित्रांनो हा जाड असतो आणि शेपटी जे आहे मित्रांनो अतिशय आणि कुचीदार असते. खालून येलो पिवळ्या कलरचा असतो आणि याच्या अंगावरचे चेक्स तुम्ही बघू शकता, हिरवा काळा ब्लॅक कलरचे डॉट्स, व्हाईट डॉट्स.
अशी याची ओळख आहे मित्रांनो. कोणाला घ्यायचा आहे आता?
आता एकाच फेरीनं आमच्या कॉलनीत सगळ्यांना.
कर.
हा, द्या बरं जरा
लहान पण नाही बसणार मोठे.
ती पोतडी घेता तू.
कोतडीत गुदमरी जाईन ना.
हा.
गुदमरी जाईन कोतडीत.
ते काहीतरी.
कोणाला काही विचारायचं आहे का अजून माहिती सापाविषयी?
नाही.
कोणताही साप असो.
इकडे पकडले की होल्ड द्या फक्त. अरे हो ना तो.
शिनेवर एनी टाइम.
हा, कोणाजवळ असेल बरं नाही.
Mobile number video थोडासा बॅक करून दोन डॉट नको करू, दोन डॉट वर करून घे.
आहे का?
बस, झाकण कुठे आहे?
काय त्याचं त्याला हो.
काय नाही. अ- अटी जर का रस्ता फटफट फटफट केलं असतं ना. पैसा करणे बिगत होतं मग.
तर मित्रांनो, माझं युट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. माझं युट्यूब चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.